हा कांद्याचा प्लॉट बघतोय आपण, तर पूर्ण किती क्षेत्र आहे सर हे कांद्याचं?
हे वीस गुंठे सर.
वीस गुंठे क्षेत्र आहे.
हो,
बरं, आता ह्या कांद्याची कधीच लागवड आहे?
ही साधारणतः दोन महिने झाले, दोन महिने चार पाच दिवस झाले.
दोन महिने झाले याला.
हो,
बरं, आता एकंदरीत जर पाहिलं साठ पासष्ट दिवसाचा कांदा आहे, पण याची जर साईज पाहिली सर आज आणि मुळी जर आपण पाहिली तर एकदम हे बघा, जारवा जर पाहिला तर पूर्ण जारवा मुळीचा आलेला आहे, म्हणजे पांढरा शुभ्र आलेला आहे.
साठ पासष्ट दिवसाचा कांदा आहे. हो
आणि याची मान पण आणखी उतरायची. आणि जर पात जर पाहिली आपण तर एकदम कडक आहे सर पात. आता याचा जवळ बघा तुम्ही, आवाज येतो याचा, बघा किती आवाज येतोय, म्हणजे पूर्ण गर भरलेली पात आहे, बरोबर आहे.
हो.
आता एकंदरीत कांद्याचा काय अनुभव आहे तुमचा यावर्षी?
अं, कांदा हा आता म्हणजे साधारणतः पासष्ट एक दिवसाचा झालेला आहे आणि हा अजून त्याला चार महिन्यांनी काढायला येणार आहे, तोपर्यंत हा कांदा जबरदस्त साईज होणार आहे.
बर, बरोबर आहे, बरोबर आहे,
आत्ताशी एक साठ पासष्ट दिवसात झाला आहे.
हो,
त्याला आर एन पी एच वापरलं आहे, कृषामृत वापरलेलं आहे.
बर,
याची साईज एका दिवस हा कांदा फुटायला बसला आहे,
अरे बापरे, <laughs> एवढी साईज आहे.
एवढी साईज होणार.
म्हणजे म्हणजे आता याला फक्त साठ पासष्ट दिवस झालेत.
पासष्ट दिवस.
आणि हे वीस गुंठ्याला तुम्ही आर एन पी एच किती किती वापरलेले?
वीस गुंठ्याला साधारणतः दोन दोन पुढे आपले सहाशे सहाशे ग्रॅमचे आर एन पी एच आणि कृषी अमृत एक सहा सात आठ बॅग वापरले
बर, सात आठ बॅग कृषी अमृत वापरलेलं वीस गुंठ्यासाठी आणि आर एन पी एच वापरलेले आणि बाकी अमृत जल वगैरे याचा वापर केलाय याला, एकदा सोडलेले याला.
वीस गुंठ्याला वापरलेले. अमृतजल पण वापरलेले, सोडलेले आहे,
म्हणजे एकंदरीत तुम्ही आपलं जे SCT वैदिकचं जे शेड्यूल आहे ते फॉलो करता, फक्त मला गोअमृत याला आणखी दिलेलं नाही, गोअमृत दिलेलं नाही आणखी.
हो, नाही दिलेलं गोमृत नाही.
बरं, तर एकंदरीत काय आता तुम्ही व्हिजिट करता या भागामध्ये, बरोबर आहे, तर ह्या भागामध्ये इतर जो कांदा आहे त्यांच्या कांद्यामध्ये तुमच्या कांद्यामध्ये काय फरक आहे?
हो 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 हो. नक्कीच तफावत आहे सर.
बर,
आपल्या एवढ्या कमी दिवसामध्ये कांद्याची एवढी साईज झालेली, तर मी इथं विजिट मारतो त्या पट्टी तेवढे कांदे नाही, साईज दिसत नाही त्या पट्टी नाही.
हो, बर, हो, दिसत नाही.
हो,
आणि आताच आपण पाहिलेलं पाणी भरलेलं आहे आताच, तर कांदा जर उपटला आपण तर पूर्ण जारवा त्याचा म्हणजे दिसून आला आपल्याला उपटताना.
पाणी भरलेले आहे परवा दिवशी. हो हो हो
आता हा दांड आहे इथे सर, पूर्ण त्याची जी मुळी ती ती पूर्ण मुळी आपल्याला दिसते वरच, म्हणजे एवढी मोठी मुळी झालेली.
हो हो ते बरोबर मुळे हो
आणि एकंदरीत जर बघायचं झालं तर कांद्याच्या आजच्या समस्या बघतोय आपण, बऱ्याच ठिकाणी फोन ऑफिसला येतात की कांद्याची गाठ बनत नाही, म्हणजे जवळपास दीड महिना झाला, दोन महिना झाला, पण कांद्याची जे हे गाठ आहे ते तयारच होत नाही.
हो नाही म्हणत गाठ नाही होत.
परंतु आपला जर कांदा पाहिला सगळा तर एकसारखा आहे आणि कोणता जरी कांदा उपटला तर असाच आहे.
हो,
तर काय सांगाल शेतकऱ्यांना जे कांदा उत्पादक शेतकरी त्यांना?
कांदा उत्पादक शेतकऱ्यांना हे सांगेन की सुरुवातीपासून आपण बेसल भरून त्याच्यामध्ये आर एन पी एच वापरा, अमृत जलचा वापर करा, एल एस क्यू वापरा आणि शिलाजीत वापरा आणि शिलाजीत ट्रीटमेंट पूर्ण करा.
बरोबर आहे, हो, म्हणजे शिलाजीत ट्रीटमेंट करा पूर्ण. बर
नक्कीच आपली साईज वगैरे बनून जाईल, काही अडचण राहणार नाही. वरतून आपल्याला रोगावरती काम करण्याची वेळ येणार नाही, स्प्रे कमीत कमी लागतील.
बर, हो.
म्हणजे आता तुम्ही आपलं सात आठ एकर क्षेत्र आहे, बरोबर आहे?
हो.
पेरू आहे तिकडं, धना वगैरे बरेचसे पीक आहे तुमच्याकडे.
हं, हं, हं. हो, हो.
पण तुम्हाला तुम्ही जास्त लक्ष पण देऊ शकत नाही, कारण गोठा पण आहे तुमच्याकडे आणि तुमचं शॉप पण आहे.
हो, हो. हो.
तर ते सगळं करून तुम्ही शेतीकडे बघता, तर तुम्हाला वाटतंय का इथं जास्त लक्ष द्यायची गरज आहे?
बघतो. हो. नाही, नाही, गरज नाही. जास्त गरज नाही पडत लक्ष देण्याची.
म्हणजे SCT वैदिक वापरलं तर तुम्ही निवांत शेती करू शकता.
निवांत, निवांत.
म्हणजे रोगराई आता जर की मला सांग किती फवारण्या केल्या तुम्ही याला?
हां. याला एक दोनच फवारण्या झाल्या.
दोन फवारण्यामध्ये कांदा आलेला आहे.
हो, हो.
आता एकंदरीत जर पाहिलं तर खर्चाच्या मानाने काय वाटतंय तुम्हाला शेड्यूल?
म्हणजे अं, खर्चाच्या तुलनेत हा कांदा भरपूर चांगला आहे.
बर
म्हणजे एवढा खर्च करण्याची गरज नाही पडली त्याला आणि उत्पादन भरपूर निघणार आहे.
बर बरोबर आहे. आताच दिसतंय ते.
हो, हो.
म्हणजे साठ पासष्ट दिवसाचा कांदा असा आहे तर याला तीन साडेतीन महिने झाल्यावर काय होईल?
पासष्ट दिवसाचा कांदा एवढा बनत पण नाही.
तीन महिने जरी पकडले आपण
हो, हा हा कदाचित फुटायचाच राहील असं वाटतं मला. <laughs>
म्हणजे एकंदरीत आज हे जे SCT वैदिक वापरून तुम्ही समाधानी आहात, बरोबर आहे?
हो, हो, नक्कीच. हो, हो.
तर आपले जे कांदा उत्पादक शेतकरी किंवा धाना प्लॉट असेल किंवा पेरूचा प्लॉट असेल तर त्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल?
अं, सर्व शेतकऱ्यांना एवढंच सांगेल की सुरुवातीपासून आपण बेसल भरा, आर एन पीचा चांगला वापर करा आणि सर्व शेड्यूल फॉलो करा.
हो बरोबर आहे. बर,
अडचण काही येणार नाही, येणारच नाही.
म्हणजे रोगराई येणारच नाही.
हां.
आता तुम्ही जर कोणत्याही प्लॉटमध्ये गेला सर तर तुम्हाला थ्रिप्स, मावा, तुडतुडे इथं लपलेले दिसतात, इथे गाभ्यामध्ये राहतात, परंतु तुम्हाला इथं तसं काय दिसत नाहीये.
हं. हो, गाभ्यामध्ये नक्कीच राहतच, त्याच्यामध्ये कुठं काय दिसणार नाही.
बघा, म्हणजे पूर्ण जर पाहिलं तर थ्रिप्स, मावा, तुडतुडे ह्याचं जे प्रमाण आहे ते म्हणजे प्लॉटमध्ये नाहीये कुठे.
हं. नाहीच आहे, हा नाहीच.
कारण की आता जर ऊन पाहिलं आपलं तर एवढं कडक ऊन आहे, म्हणजे कांदा करपायला पाहिजे, तर तो एवढा पण म्हणजे हे नाहीये, बरोबर आहे.
कडक नाही. हा. हो. नाही. हो.
तर एकंदरीत खूप चांगला अनुभव आहे सर. काय शेतकऱ्याला जर मार्गदर्शन लागलं तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझे नाव सचिन सुद्धा मायर, अं, वितरक गारगाव. मोबाईल नंबर नव्वद अकरा अडुसष्ट एक्क्याण्णव तेवीस.
चालेल, धन्यवाद सर.
नमस्कार.